आमदार गडाख यांचे कट्टर समर्थक कचरे यांचा भाजपमध्ये प्रवेश. नेवासा तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या प्रमुख उपस्थितीत कुकाणा गावचे उपसरपंच व माजी मंत्री शंकरराव गडाख यांचे कट्टर समर्थक असलेले सोमनाथ कचरे यांनी भाजपा पक्षाच्या संपर्क कार्यालयात आपल्या समर्थकांसह प्रवेश केला आहे. यावेळी त्यांना भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदीचे पत्र माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे व जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी सोमनाथ कचरे यांनी सांगितले की 2014 ते 2019 या काळात तालुक्याचा झालेला विकास तसेच 2019 ते 2024 या काळात झालेला तालुक्याचा विकासा कामात मोठी तफावत असल्याचे सांगून माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांना पुन्हा तालुक्यात संधी देण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ताकद महत्त्वाची आहे. हे सर्वसामान्यांचे नेतृत्व आहे. तळागाळातील जनतेची त्यांच्यासोबत नाळ जोडलेली आहे. त्यांच्या विकास कामांकडे बघून मी आज स्वगृही परतल्याचे मत कचरे यांनी व्यक्त केले.
जय हरी. आज भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलरावजी लंघे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तालुका अध्यक्ष भाऊसाहेबजी फुलारी साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष बाळासाहेब, उपाध्यक्ष गवणे साहेब, पांडुरंगजी कावरे पाटील, आप्पासाहेबजी कावरे, नाना दत्ताभाऊ, अरुण भाऊ भागवत साहेब उपस्थितीमध्ये कुकाणा येथील सरपंच श्री सोमनाथजी कचरे साहेब यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश होत आहे. सन्माननीय आपल्या देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे राज्याचं नेतृत्व सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आपले पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय सरपंच सोमनाथजी कचरे साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश करत आहेत. त्यांचा आम्ही सर्व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सन्माननीय जिल्हाध्यक्षांच्या परवानगीने त्यांना तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचं उपाध्यक्षपदी या निमित्तानेही नियुक्ती आणि त्यांची जबाबदारी त्यांच्यावरती टाकतो. अशी या सर्वांच्या प्रयत्नातनं आज त्यांचा हा प्रवेश आपल्या तालुक्यासाठी, आपल्या पक्षासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज या निमित्ताने पक्षामध्ये एक नवीन चैतन्य, विशेष करून कुकाणा गटामध्ये सोमनाथजी कचरे साहेब सरपंचाच्या या कार्यातनं त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही कार्य केलेलं आहे, या ठिकाणी निश्चितच त्यांचा सर्व मित्रपरिवार, डॉक्टर कोलते साहेब या ठिकाणी उपस्थित, मी स्वागत करतो. त्यांच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हरी.
युवक कार्यकर्ते, आमचे मित्र मान्य सोमनाथजी कचरे हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत आणि या कार्यक्रमाला माननीय माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, आपले तालुका अध्यक्ष माननीय भाऊसाहेबजी फुलारी यांच्यासह आपल्या परिसरातील प्रमुख सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पार्टीचा विचार असणारेच सोमनाथजी आहेत, परंतु मध्यंतरीच्या काळात त्यांनी आम आदमी पक्षामध्ये त्या ठिकाणी काम केलं. परंतु आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा विचार, त्याचबरोबर आपल्या राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासह सर्व माननीय बाळासाहेबजी मुरकुटे, आपले सर्व जिल्हा तालुका पदाधिकारी आपल्या तालुक्यामध्ये काम करत असताना त्यांच्याशी एकरूप होऊन पुन्हा एकदा त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आपल्या तालुक्याच्या वतीनं, तालुका पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आपल्या सर्व उपस्थित प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सोमनाथजी कचरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आणि निश्चितपणानं त्यांचा भविष्यकाळ भारतीय जनता पार्टीमध्ये उज्ज्वल राहील. त्यांच्या हातून पक्षाची त्या ठिकाणी वाढ होईल आणि पक्षाला निश्चित त्यांच्या येण्यानं मदत होईल, असं आजच्या या छोट्या छोट्याखानी कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. माननीय सोमनाथजी कचरे यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करतो. धन्यवाद.
पार्टीमध्ये आपण प्रवेश केला तर काय सांगाल?
खरं तर मी जुनाच कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत ते माझ्यात पूर्वरत आहेत. कारण माझ्या ज्या सामाजिक कार्याची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा माझी राजकीय सुरुवातसुद्धा भारतीय जनता पार्टीतूनच झाली होती आणि मध्यंतरी काही काळामध्ये मला भारतीय जनता पार्टीपासून दूर राहण्याचं वेगवेगळे कारणं होती. परंतु आता सामान्य कार्यकर्त्यांची कामं, त्याचबरोबर जनतेपर्यंत जाण्याचा एकमेव मनमोकळा असा मार्ग भारतीय जनता पार्टीच आहे. कारण की येथील तालुक्यातील आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत विठ्ठलराव लंघे पाटील, त्याचबरोबर आमचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांचं जे काम आहे ते काम खरं तर सामान्य जनतेच्या डायरेक्ट मनात घुसून काम आहे. VIP असं कामच नाही. त्यामुळं या सर्वांच्या प्रेरणा घेऊन या ठिकाणी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी भारतीय जनता पार्टीसाठी या ठिकाणी धन मन तनाने या ठिकाणी काम करील आणि पक्षाचं नाव या ठिकाणी खरं घराघरात पोहोच करण्याचं काम मी 100% करेन.
यावेळी किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अंकुश काळे, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब फुलारी, जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब गव्हाणे, नेवासा तालुका प्रसिद्धी प्रमुख रितेश भंडारी, आप्पासाहेब कावरे, पांडुरंग कावरे, सुरेश लिपणे, अरुण गरड, भागवत खराडे, विकास भागवत, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते चंपूशेठ बोरा, अण्णा पाटील गव्हाणे, बाळासाहेब क्षीरसागर, अरुण गरड, मच्छिंद्र कचरे, अंबादास मस्के, शिवसेना तालुका अध्यक्ष संजय पवार, गणपत खराडे, डॉक्टर बाळासाहेब कोलते, राजू मिसाळ, तुकाराम कानेरकर, महेश कचरे, संदीप जावळे, सुरेश लिपणे, दत्तात्रय लांघे, उमेश चावरे, गगने नाना, भागवत खराडे, अरुण चोपडे, सुरेश वाबळे, दत्तात्रय पोटे, किरण खाटे, अनिकेत भारसकर, बाळासाहेब पडुळे, शरद गरुड आदी उपस्थित होते. S 24 मराठीसाठी धीरज देशमुख, नेवासा.